जसं मनात आलं की आपण आपल्या महाराजांसाठी आजपर्यंत कधी काही केलंच नाही, मग आपण काय करायचं? ज्यावेळेला दुर्ग सेवा करायचे तेव्हा असंच नाहीये की तुम्ही स्वतःहूनच गडावर काम करा.
बरोबर.
खूप अशा गोष्टी आहेत ज्यातून तुम्ही या मातीची सेवा करू शकता. म्हणजे ज्या किल्ल्यांची आजपर्यंत नोंदच नव्हती कुठे, ना शासनाकडे, ना पुरातत्व खात्याकडे, ना वन विभागाकडे, असे किल्ले समोर आले.
असे जवळपास शहात्तर किल्ले समोर आले,
असे शहात्तर किल्ले आता आपल्या म्हणजे लोकांसमोर आपण आणलेले आहेत.
कदाचित आणखी असतील.
कदाचित अजून असतील. फक्त महाराष्ट्रामध्ये दोन हजार आठशे वीसच्या वर गड, कोट, गडी ह्या सगळ्यांचं मिळून एक सापळा आहे.
महाराष्ट्रातल्या प्रत्येक भूमीच्या कणाकणामध्ये कुठल्या ना कुठल्या तरी मावळ्याचं रक्त गाळलेलं आहे, तिथे पडलेलं आहे आणि ती भूमी पावन झालेली आहे. फक्त तुम्ही, आम्ही आणि गेल्या काही पिढ्यांमध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे, फक्त Shivaji Maharaj की जय म्हटल्यावर आम्ही फक्त चार्ज होतो आणि तो दिवस संपला शिवजयंती की आम्ही.